शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी सचिन भापकर. E Pik पाहणीची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर ठरवण्यात आलेली आहे. आपल्या शेतातील खरीप पिकाची नोंदणी ही करणं खूप गरजेचं आहे, कारण यावरच आपल्याला शासकीय अनुदान, विमा योजनेचा लाभ तसेच इतर शासकीय लाभ आपल्याला यातून मिळणार आहे. तर आजच आपण आपल्या तालुका कार्यालयात तसेच सेतू केंद्रात आणि सी एस सी केंद्रात जाऊन आपण आप ई पीक पाहणी नक्की करा. ही शेवटची संधी आहे, त्यामुळे तीस तारखेच्या आतमध्ये आपण आपल्या पिकाची नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. तर न विसरता तीस तारखेच्या आतमध्ये आपण आपले ई पीक पाहणी नक्की करा. धन्यवाद.